असा ही एक माणुसकीच्या रूपात मदतीचा हात पत्रकार अरुण पवार यांचे आदर्श कार्य समाजाला प्रेरणादायी. गोव्यात मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या मजुराला दिला आधार, सुखरूप पोहोचवले लातूरला. आजच्या धावपळीच्या, यंत्रमानव होत चाललेल्या जगात स्वार्थीपणा आणि निर्दयीपणाचे अनेक किस्से ऐकायला मिळतात. मात्र माणगाव शहरात घडलेल्या एका घटनेत पत्रकार अरुण पवार यांनी दाखवलेली मदतीची भावना आणि माणुसकीचा हात संपूर्ण समाजाला आदर्श ठरेल अशी ठरली आहे. गोव्यातील मडगाव येथे निर्दयी मारहाणीचा बळी ठरलेला गंभीर जखमी अवस्थेत असहाय्य मजूर यल्लप्पा मुकिंदा चव्हाण याला त्यांनी केवळ मदतच केली नाही, तर सुखरूप लातूरला पोहोचवून मानवतेचे खरे दर्शन घडवले. मारहाणीची थरारक कहाणी. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील यल्लप्पा चव्हाण, वय 45, हा पोटापाण्यासाठी गोव्याला गेला होता. मडगाव येथे मजूर म्हणून काम करीत असताना एका हॉटेलमध्ये जेवण घेताना त्याला काही मद्यधुंद तरुणांच्या टोळक्याने क्षुल्लक कारणावरून जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये त्याचे कान फाटले, डोक्याला व मस्तकाला गंभीर दुखापत झाली. डॉक्टरांना एकूण 14 टाके घालावे लागले. त्याशिवाय पोट, पाठ, छाती आणि अगदी गुप्तांगावरही जबरदस्त मार लागला होता. दात आणि जबड्याला सूज आल्याने त्याला नीट जेवता येत नव्हते. त्याला अक्षरशः लुटून काढण्यात आले. मोबाईल, पैसे, आधार कार्ड, कपडे सर्व काही हिसकावून घेतले गेले. जीव वाचवण्यासाठी तेथील पोलिसांनी हस्तक्षेप करून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. उपचार झाल्यावर 2 दिवसांनी त्याला एका टेम्पोत बसवून मुंबईकडे रवाना केले. मात्र वाटेत कसाबसा तो माणगाव येथे उतरला. शनिवार दिनांक 6 डिसेंबरच्या सकाळी हा जखमी आणि उपाशीपोटी मजूर माणगाव शहरातील मोर्बा रोड परिसरात इकडे तिकडे भटकत होता. "भाऊ, मला खूप भूक लागली आहे. कालपासून काही खाल्लेलं नाही. माझं इथे कोणी नाही. मला गावाला जायचे आहे. थोडी मदत करा." अशा करुण हाकांनी लोकांचे हृदय पिळवटून निघत होते. ही आर्त विनंती ऐकून पत्रकार अरुण पवार थांबले. त्यांनी चौकशी केली असता संपूर्ण सत्य समोर आले. त्यावेळी यल्लप्पाच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू, फाटके कपडे आणि जखमी अवस्थेतील अंगावर उठलेले व्रण हे दृश्य हेलावून टाकणारे होते. पत्रकार अरुण पवारांच्या मदतीचा हात. त्या क्षणी अरुण पवार यांनी ठरविले की या अनोळखी इसमाला आधार द्यायचाच. त्यांनी यल्लप्पाला चहा व नाश्ता दिला. त्यानंतर लातूरला जाण्यासाठी 1000 रुपये, सोबत खाऊ व पाणी बांधून दिले. त्याला स्वतःच्या दुचाकीवर बसवून माणगाव एसटी बसस्थानकात नेले.
तेथे पुण्याकडे जाणाऱ्या बसमध्ये बसवून कंडक्टरलाही विनंती केली की हा इसम खूप आजारी आहे, लातूरपर्यंत पोहोचवण्यास मदत करा. याचबरोबर स्वतःचा पत्ता व मोबाईल क्रमांक लिहून देत प्रवासात काही अडचण आली तर मला लगेच फोन करा असेही सांगितले. कृतज्ञतेचे अश्रू, विरहाचे दुःख अरुण पवार यांनी दाखवलेल्या या मदतीमुळे यल्लप्पाच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले. साहेब, तुमचं उपकार कधी विसरणार नाही. गावाला पोचल्यावर मी नक्की तुम्हाला फोन करीन, असे म्हणत तो हुंदके देत होता. जाण्याच्या क्षणी यल्लप्पाच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू हे कृतज्ञतेचे होते, तर अरुण पवार यांच्या डोळ्यातून गळणारे अश्रू हे एका अनोळखी माणसाशी झालेल्या विरहाचे होते. त्या क्षणी माणुसकीचे दोन प्रवाह जणू डोळ्यांतून प्रकट होत होते. माणुसकीचे जिवंत उदाहरण. आजच्या काळात कुणी कुणाला ओळखत नसताना, रक्ताची नाळ नसताना समाजात असे मानवतेचे कार्य करणारे फार थोडे लोक दिसतात. पत्रकार अरुण पवार यांनी एका अनोळखी असहाय्य जखमी व्यक्तीला केवळ आधारच दिला नाही, तर सुखरूप त्याच्या गावी पोहोचवण्यासाठी मदत केली. ही घटना माणगावकरांसाठी आणि समाजासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. खरी माणुसकी अजूनही जिवंत आहे याचा हा जिवंत पुरावा आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.